नमस्कार, बालधर्म शिक्षण या आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. कल्पना करा, तुम्ही घनदाट जंगलात हरवलात. अंधार वाढतोय आणि अचानक तुम्हाला काहीतरी चमकताना दिसतं. एक जुनी तलवार. पण जशी तुम्ही ती उचलता तसाच आजूबाजूला विचित्र आवाज यायला लागतो आणि कोणीतरी तुमच्याकडे बघतंय असं वाटायला लागतं. ही सत्य घटना नाही, पण यात एक गुपित आहे. संकटात श्रीरामाचं नाव घेतल्यावर काय होतं हे पाहायला तयार आहात? मग चला ही रहस्यमय आणि शिकवण देणारी कथा ऐकूया. Aditya आणि त्याचे बाबा रामायणावर खूप विश्वास ठेवायचे. त्यांच्या आजोबांनी त्याला सांगितलं होतं, रामाची तलवार न्याय आणि सत्याच्या रक्षणासाठी होती. एके दिवशी Aditya शिबिराला गेला आणि जंगलात एका विचित्र आवाजाच्या दिशेने गेला. तिथे एक जुनी तलवार पडलेली दिसली. त्यानं तलवार उचलली आणि आजूबाजूच्या झाडांचा आवाज वाढला. त्याला वाटलं झाडांच्या मागे काहीतरी हलतंय. ही तलवार इथेच ठेव, एक अचानक घोगरा आवाज आला. Aditya घाबरला, पण त्याला श्रीराम आठवले. त्याने तलवार जमिनीवर ठेवली आणि मोठ्याने म्हटलं, जय श्रीराम. श्रीरामाचं नाव आणि संकटातून सुटका. त्या शब्दांसोबत झाडाची हालचाल थांबली आणि तलवार चमकू लागली. Adityala जाणवलं की ही तलवार साधी नव्हती, ती जुनी होती आणि शक्तिशाली होती. तेव्हाच एक मंद आवाज आला,
तू न्यायाच्या मार्गावर आहेस, म्हणून तुला सुरक्षित पाठवलं जात आहे.
Adityane न घाबरता ती तलवार त्या ठिकाणी ठेवली आणि शिबिराकडे परतला. कथेची शिकवण: संकटाच्या वेळी श्रीरामाचं नाव घ्या, मार्ग नक्कीच मिळेल. लालच किंवा अज्ञानामुळे चुकीच्या गोष्टी उचलू नयेत. भीतीवर मात करून योग्य मार्ग निवडला की विजय मिळतो. हिंदू धर्मावर आधारित अशा छान छान गोष्टी थोडक्यात ऐकून त्यातून चांगली शिकवण घेण्यासाठी Dharmshikshan channel नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा.